असं आहे की आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे आज इथे शिवदर्शिका याचं अनावरण करण्यासाठी आपण इथं सर्वजण एकत्र आलेलो आहोत. या शिवदर्शिकेत सर्वप्रथम वारसा समृद्ध विचारांचा आणि वसा मतदारसंघाच्या विकासाच्या हे ब्रीदवाक्य याच्यात आहे. या पत्र खरं तर नवीन वर्षाच्या निमित्ताने हे शिवदर्शिका आपण आज अनावरण केलेलं आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की अतिशय सुंदर आणि सुबक कॅलेंडर हे तयार झालेलं आहे. जसं आपण सर्वजण कालनिर्णयाला मानतो आणि कालनिर्णयाचा बेस घेऊनच आपण ही शिवदर्शिका तयार केलेली आहे. जसं की आपण कालनिर्णयाची तिथी, वार या सगळ्या गोष्टी पाळतो, त्या पद्धतीने तो बेस या शिवदर्शिकेत घेतलेला आहे. शिवदर्शिकेची विशेषता अशी आहे की सर्व महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी आपण या शिवदर्शिकेमध्ये घेतलेला आहे. आणि विशेष म्हणजे न भूतो न भविष्यती याचं कारण असं आहे की यामध्ये पाचोरा भडगाव मतदारसंघातील ज्या ज्या लोकांचं योगदान या मतदारसंघात आहे झालेलं, त्यांचे सुद्धा आपण जयंती आणि पुण्यतिथी या शिवदर्शिकेमध्ये घेतलेला आहे. जे समाजात एक आदर्श ज्यांनी निर्माण केलेला आहे, उदाहरणार्थ के.एम. बापू पाटील असतील, ओंकारआप्पा वाघ असतील, जे.एस. आप्पा असतील, अण्णासो सुकडू भादू पाटील, दादासो RS Thepde, Gulabraoji Pawar भडगावचे, तात्यासो हरिरावजी पाटील असे अनेक जणांचे तिथं जयंती आणि पुण्यतिथी आपण घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपल्याला नेहमी ते कॅलेंडर बघून त्या लोकांचं स्मरण होईल, हा त्यामागचा हेतू आणि उद्देश होता. राजकीय भेदाभेदी किंवा राजकीय भेदाभेदीच्या भिंती तोडून एक सामाजिक उपक्रम घेतला आहे. तो हा सगळा विचार आपण केलेला आहे, जेणेकरून या लोकांचं आपल्याला स्मरण होईल. बांधवांनो, माझ्याकडे कुठलीही सत्ता नाही, कुठलंही पद नाही आणि तरी देखील एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी या मागील वर्षभरामध्ये जे काही उपक्रम केलेले आहेत ते उपक्रम आपण या कॅलेंडरमध्ये घेतलेला आहे, त्याचा उल्लेख केलेला आहे. जसं की आपण आरोग्यासाठी डास नियंत्रण फवारणी केली, मागील गेल्या एक वर्षापासून आपण मोतीबिंदू शिबिर घेतो आहोत. ते मोतीबिंदू शिबिराचे काही फोटो आहेत. पत्रकार बांधवांसाठी आपण मीडिया कक्ष उभा केला. प्राणायाम शिबिर आपण मागच्या काळात घेतलं, योगा शिबिर घेतलं, अपंगांसाठी आपण सायकल वाटप केले. अशा अनेक गोष्टींचा समावेश या शिवदर्शिकेमध्ये केलेला आहे. आणि जे शिवसैनिक आधीपासून शिवसेनेत एकनिष्ठ आहेत, निष्ठावंत आहेत, अशा शिवसैनिकांचा वाढदिवस त्याच्या त्या त्या महिन्यामध्ये ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे तो तसं एका साईडला त्यांची नावं आणि वाढदिवसाची तारीख आपण त्या कॅलेंडरमध्ये मेन्शन केलेली आहे. कॅलेंडर करता माझीही सुरुवातच आहे. कॅलेंडर करताना मला म्हणजे पहिल्यांदाच केलंय, त्याच्यामुळे खूप धावपळ झाली, खूप त्याला वेळ द्यावा लागला, खूप गडबड झाली, गोंधळ झाला. या गडबडीत जर चुकून कोणाचं नाव सुटलं असेल, कार्यकर्त्याचं म्हणा किंवा कोणाचं कुठल्याही व्यक्तीचं नाव सुटलं असेल चुकून, तर त्याबद्दल मी क्षमस्व आहे. आपण जे काही जुने ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, उदाहरणार्थ विजूदादा पिंपळगाव हरेश्वरचे, नांद्र्याचे नामदेव अप्पा, सारोळ्याचे विजू आबा, असे जे ज्यांचं शिवसेना वाढवण्यासाठी खूप योगदान आहे, अशा शिवसैनिक बांधवांचे सुद्धा आपण त्याच्यामध्ये जयंती आणि पुण्यतिथी घेतलेले आहेत. काही एक दोन लोकांचे सुटलेले आहेत, त्याला काहीतरी वेगळे कारणं होते म्हणून आपण घेतलेले नाही. उदाहरणार्थ अशोक भाऊ मिसाळ यांचा फोटो आणि नाव घेतलं नाही, त्याला एक काही कारण होतं म्हणून नाही घेतलं, टेक्निकल कारण असल्यामुळे. बाकी जेवढे जेवढे शक्य होते तेवढे तेवढ्या सगळ्यांचे नावं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाच्या आमच्या नेत्या वैशूताई यांचा वाढदिवस आम्ही अतिउत्साहात साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. सुरुवातीला ताईसाहेब म्हणत होते की मराठा आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आपण काही वाढदिवस साजरा करू नये असं ताईंचं मत होतं. आणि पण सगळ्या कार्यकर्त्यांची एक मिटिंग झाली आणि त्याच्यात असं ठरलं की आपण सगळेजण ताईंचा वाढदिवस साजरा हा करायचा आहे. तर त्या पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजन सुद्धा झालंय. 22 तारखेला दुपारी 4 वाजता महाराणा प्रताप चौकामध्ये कार्यक्रम त्या ठिकाणी केक कापण्यात येणार आहे. 22 तारखेला दुपारी 4 वाजता महाराणा प्रताप चौकात, 4:30 वाजता राजीव गांधी कॉलनीमध्ये केक कापल्या जाणार आहे. 5 वाजता विवेकानंद नगर या ठिकाणी केक कापल्या जाणार आहे. दुपारी 5:30 वाजता वृंदावन पार्क या ठिकाणी कार्यक्रम आहे. 6 वाजता गोकुळधाम साई पार्क या ठिकाणी कार्यक्रम आहे. 6:30 वाजता जनता वसाहत या ठिकाणी कार्यक्रम आहे. 7 वाजता गांधी चौक या ठिकाणी कार्यक्रम आहे.
7:15 वाजता कोंडवाडा गल्ली या ठिकाणी कार्यक्रम आहे. 7:30 वाजता कृष्णापुरी या ठिकाणी कार्यक्रम आहे. रात्री 8 वाजता सिंधी कॉलनी या ठिकाणी कार्यक्रम आहे. रात्री 8:30 वाजता कुंदनताई यांच्या घराजवळ कार्यक्रम आहे. 9 वाजता देशमुखवाडी या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि 9:30 वाजता पंचमुखी हनुमान चौक बाहेरपुरा या ठिकाणी केक कापण्याचे कार्यक्रम हे 22 तारखेला घेण्यात आले आहेत. 23 तारखेला सकाळी, ज्या दिवशी वाढदिवस त्या दिवशी सकाळी 7 वाजता अंतुर्ली इथे विठ्ठल मंदिरामध्ये ताईंच्या हस्ते पूजा करण्यात येणार आहे. त्या ठिकाणून ज्यावेळेस ते वापस होतील 8 वाजता, तर तात्या साहेबांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन मग ते शाळेत असतील, निर्मल सिंगमध्ये असतील, त्या ठिकाणी दर्शन घेतील. तिथून सोबत आल्यानंतर राजे छत्रपती संभाजी चौक येथे महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेतील. तिथून या ठिकाणी आल्यावर कार्यालयातून श्रीराम मंदिराकडे जातील. श्रीराम मंदिरात त्या ठिकाणी आरती होईल. तिथून सोबत आल्यानंतर सर्वच्या सर्व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करतील. त्या ठिकाणून बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अर्पण करतील. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या फोटोला हार अर्पण करतील. त्या ठिकाणून परत महादेव मंदिर या ठिकाणी आरती होईल आणि त्याच्यानंतर मग कार्यालयात भेटीगाठीचा हा कार्यक्रम चालू राहणार आहे. तो दुपारी जवळपास 1 ते 1:30 वाजेपर्यंत चालेल आणि त्याच्यानंतर मग भडगाव शहरामध्ये ताई रवाना होतील. मग त्या संध्याकाळपर्यंत भडगाव शहरामध्ये थांबतील. असा वाढदिवसाचा असा.